Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. मराठी में बोलना है, हिंदी में बोलना है? निर्वाण पदाला नेणारा त्यांचा सद्धम्म, कायावाचा मनाने पवित्र असलेला पूजनीय भिक्खू संघ यांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. बुद्धकालीन भिक्खुनी महाप्रजापती गौतमी, खेमा, उप्पलवन्ना, धम्मदिना, भद्रकपल्यानी, कुंडलकेसा, सर्व ज्येष्ठ भिक्खुनी संघाला माझा त्रिवार पंचांग प्रणाम. आधुनिक भिक्खुनी माझा आचार्य उपाध्याय विशाखाजी महाथेरी यांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. उपस्थित आजच्या कार्यक्रमाला माझ्या आचार्य मोठ्या भिक्खुनी शिलाचार्यजी महाथेरी आणि श्रीलंकावरून आलेल्या उपलवन्ना भिक्खुनी आणि ज्यांनी हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या भिक्खुनी संघमित्राजी, भिक्खुनी धम्मदिनाजी, सर्व ज्येष्ठ भिक्खुनी ज्या माझ्यापेक्षा दीक्षेनी मोठ्या आहेत, त्यांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. ज्या माझ्यापेक्षा दीक्षेनी लहान आहेत त्यांना मंगलकामना. आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन मुंबईतील उपासक उपासिकांनी हा सुंदर कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, एवढी सुंदर व्यवस्था केलेली आहे, तर त्यांचं अभिनंदन, त्यांना आशीर्वाद बुद्ध धम्म संघातर्फे. आजचा विषय धम्मदिना भिक्खुनीने मला दिलेला आहे की उपासक उपासिका, भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघ. सर्वात आधी बौद्ध धर्मामध्ये श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रद्धा हे बीज भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे आणि श्रद्धा आहे. जर आपण सुरुवात म्हणजे विहारापासून होते. आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये विहार, बौद्ध विहार भरपूर आहेत, पण आपण उपासक उपासिकांकडे विहारात जायला वेळ नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि जेव्हा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला जेव्हा धर्मांतर झालं आणि बाबासाहेब म्हणाले की मी भारत देश बौद्धमय करीन, पण बाबासाहेबांना अनेक त्रासातून, शारीरिक, मानसिक व्याधीमधून ते गेलेत. पण धम्माची ध्वजा, धम्मरथ हा समोर नेण्याची जबाबदारी उपासक उपासिका, भिक्खू भिक्खुनी संघांची जबाबदारी आहे. त्यामध्ये धम्म हा टिकवून ठेवण्याकरता किंवा धम्म हा समोर नेण्याकरता सर्वात आधी आपल्यामध्ये श्रद्धा निर्माण करावं लागेल. आपण जेव्हा बुद्धाची वंदना करतो तर काय पूजापाठ करत नाही. आपण जेव्हा स्टेजवर थेरी झालो आणि पहिल्या दिवशी सायंकाळी मीटिंगमध्ये म्हटलं की ज्यांची आधी उपसंपदा झाली आहे त्या समोर रांगेत लागतील. मान्य करतो, माझी दीक्षा 25 जानेवारी 2000ला झालेली आहे आणि मी एवढी मूर्ख नव्हती की उपसंपदा केली नाही. मला मोठ्या मोठ्या भिक्खुनीने म्हटलं आहे की तुम्ही उपसंपदा सर्वांना माहिती आहे. पण जेव्हा श्रीलंका देशामध्ये मी 2003ला गेली तर मी माझ्यापासून सुरुवात करतो. मी पण प्रवज्जा घेतली तर मी पण श्रद्धेतून घेतली. 95ला मी जेव्हा 95मध्ये दत्तवाडीला गेली, आमची गृहस्थ जीवनातली आतोबहीण होती अतिशय श्रद्धावान महापंत भंतेजींच्या तिथे, तेव्हा त्यांच्याजवळ मी म्हटलं, भंतेजी मला प्रवज्जा घ्यायची आहे. आणि त्यानंतर 95ला मोठ्या भिक्खूनी माझ्या आचार्य शिलाचाराजी महाथेरी, विशाखाजी महाथेरी आणि जुन्या भिक्खूनी होत्या भद्रशिलाजी आणि उत्तरा नावाच्या ह्या भिक्खुनीची वर्षवास समापनचा कार्यक्रम होता. त्यावेळेस मी माझ्या ताईजवळ इच्छा प्रकट केली की मला भिक्खुनी बनायचं आहे, कारण माझी आई 2 वर्षाची असताना मेली आणि वडील पण 10 वर्षाचे असताना मेले. भाऊ होता एक, एकच मी बहीण. तर माझ्या मनात काहीतरी माझी पुण्यपारमिता होती, आईवडिलांचे चांगले संस्कार होते, म्हणून ते श्रद्धा निर्माण झाली होती. पण नंतर आमची ताई वगैरे बाकीचे म्हणा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्यावर विचार करायला मला काही म्हणायचे, काही नाही, चिवर देतात आणि कोणी सांभाळत नाही, घ्यायची नाही. सुमंगल भंतेजी जे होते जायबा हायस्कूलला, आता ते प्राध्यापक आहेत, त्यांनी चिवर उतरवलेलं आहे, 16 वर्ष भिक्खू राहिले. त्यांनी पण मला म्हटलं की तुम्ही चिवर मॅडम घेऊ नका, सांभाळत नाही कोणी, भिक्खूनी कोणी सांभाळत नाही, चिवर घेऊ नका. पण नंतर मग मी 96ला शिवण क्लास केलं आणि 97-6 नंतर मी पवनीला बालसदन चालवलं संघरत्न माणके भंतीचं. त्यावेळेस 40 विद्यार्थ्यांना मी धम्म शिकवत होती. म्हणजे कसा वंदेला कसा बसायचं, हात कसे जोडायचे, मेडिटेशन कसं करायचं, हे शिक्षण मी त्यावेळेस 2-3 वर्ष तिथे दिलं. आणि नंतर मी 2000ला मोठ्या भिक्कुनींच्या विहारामध्ये यायची, तेव्हा विहार नव्हतं. नागपूरच्या महिलांनी त्यांना 4 प्लॉट जागा दान दिली आणि उपस्थित आता मोठ्या भिक्कुन्या शिलाचार्याजी यांनी दान मागून ते विहार तयार केलं. आणि त्यानंतर 2000ला माझी दीक्षा झाली. 2000ला दीक्षा झाल्यानंतर मी 2003ला श्रीलंकेला गेली आणि तिथे भिक्कुनी ट्रेनिंग केलं, बुद्धिस्ट पाली युनिव्हर्सिटीला बुद्धिझम डिप्लोमा.